Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik च्या देवळाली कॅम्पमधून एक हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. देवळाली कॅम्प police ठाण्यात कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंदन सोनोने यांचा लष्करी हद्दीत लष्करी वाहनाच्या धडकेत जागीच मृत्यू झालाय. याबाबत अधिक माहिती अशी की सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंदन सोनोने हे देवळाली कॅम्प police ठाणे येथून लष्करी हद्दीतून घरी जात असताना त्यांच्या वाहनाला एका लष्करी वाहनाची जोरदार धडक बसली. या धडकेत सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंदन सोनोने यांचा जागीच मृत्यू झालाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंदन सोनोने हे कर्तव्यदक्ष police म्हणून सेवा बजावत होते. त्यांच्या या अपघाती निधनाने police तसेच नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त करण्यात येते. Police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त आनंदा वाघ यांनी स्वतः मिलिटरी हॉस्पिटल देवळाली कॅम्प येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनोने यांच्या नातेवाईकांना भेटून त्यांचे सांत्वन केले. कुंदन सोनोने यांना दक्ष न्यूज परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. Bhaiyasaheb Katare, Daksh news, Deolali camp, Nashik.